सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन आणि एम आर आयची सोय तात्काळ सुरू करा, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात केली.
सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये C T scan, M R I machine नाही, गोळ्या औषधं नाहीत, ही शोकांतिका आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय काय? तेथील कर्मचाऱ्यांचा वावर फक्त शिबिरासाठी करण्यात येणार आहे का, असा प्रश्न आमदार प्रणिती शिंदे यांनी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात मांडला. तसंच सोलापुरातील तयार असलेलं शंभर बेडेड सामान्य रुग्णालय आणि शंभर बेडेड महिला व शिशु रुग्णालय जनतेसाठी उपलब्ध करून द्या, अशी मागणीही आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
कारण का ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, महाराष्ट्राच्या अनेक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले सहा सात महिने सीटी स्कॅन मशीन बंद आहे. त्यांना तुम्ही सांगताय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, तिकडे ते पंधराशे पंधराशे रुपये घेतायत. आणि सीटी स्कॅन मशीन असून मेडिकल सेक्रेटरीकडे आम्ही गेलेलो, त्या म्हणाल्या एक महिन्यात सुरू होणार आहे, कारण का कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्यांना दिलंय, टेंडर हे ते ॲज युजल सगळं आउटसोर्सिंगवरच चाललंय. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पूर्ण हैदराबाद, आंध्राची लोक येतात, कर्नाटकची लोक येतात आणि तुम्ही साधी सिव्हिल सीटी स्कॅन मशीन अजून सुरू नाही करू शकलात. ही शोकांतिका आहे. सीटी स्कॅन नाही, एम आर I नाही, गोळ्या औषधं नाही, मग ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय काय? ते फक्त कर्मचाऱ्यांचा वापर शिबिरांसाठीच करणार आहात का आपण? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, सोलापुरातच एक हंड्रेड बेडेड, शंभर बेडेड शिशु आणि महिलांचं हॉस्पिटल तयार आहे, एक वर्षापासून तयार आहे, आणि पण तिकडे फर्निचर किरकोळ कारण फर्निचर नसल्यामुळे ते तुम्ही सुरू करत नाहीत. सिव्हिल हॉस्पिटलचं प्रेशर जे आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं आमच्या काळात आणि आता ते तुम्ही म्हणजे चालू करत नाही आहात, ते फक्त इमारत बांधून तयार आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
तर हे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक आणि प्लीज हे टाइम बाउंड उत्तरं द्या. सीएस ची मीटिंग घेऊ, हे घेऊ, टाइम बाउंड उत्तरं द्या की सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला सीटी स्कॅन मशीन कधी सुरू होणार आहे?